नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. आमदार किसन कथोरे यांचा मुरबाड विधानसभेत विजयाचा चौकार. भाजप महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांनी मुरबाड विधानसभेत विजयाचा चौकार ठोकला आहे. एकूण 5 वेळा आमदार होण्याचा मान त्यांनी मिळविला आहे. मुरबाड विधानसभेची मतमोजणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मध्ये घेण्यात आली. सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू झाली. सुरुवातीपासूनच उमेदवार किसन कथोरे यांनी आघाडी घेतली होती. ती आघाडी तशीच कायम ठेवली व शेवटच्या 25 फेरी अंती एकूण मते किसन कथोरे यांना 1,74,645 तर सुभाष पवार यांना 1,21,913 मते पडली. भाजप महायुतीचे उमेदवार किसन कथोरे 57,000 मतांनी विजयी झाले आहेत. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी सांगितले की जनतेचं माझ्यावर प्रेम आहे तर भाजप पक्षाचं माझ्यावर विश्वास आहे, म्हणूनच पहिल्या यादीत मला उमेदवारी दिली. तसेच माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मला पाडण्यासाठी महाविकास आघाडीचे आतून कामे केली, परंतु तुतारीला आता मुतारी दाखवली आहे. माझा मतदानाचा आकडा 12 आहे, त्यामुळे आता एकाएकाचे 12 वाजविणार असे सांगितले.
आलेला आहात, कशा पद्धतीने आनंद आहे? मधल्या काळामध्ये खूप घडामोडी झाल्या राजकीय, तरी देखील आज आप्पाने म्हणतात हुकमाचा एक्का चालवला आहे, काय नेमकं?
माझ्या जनतेने, मुरबाड मतदारसंघातील सर्व जनतेने, मतदारांनी पाचव्यांदा मला जी संधी दिली ती खऱ्या अर्थाने कौतुकास्पद आहे. मनापासून जनतेने माझ्यावर प्रेम केल्यामुळंच मी पुन्हा पाचव्यांदा आमदार झालो. भारतीय जनता पार्टीने सुद्धा पहिल्या फेरीतच मला उमेदवारी देऊन एक खूप मोठा चांगल्या प्रकारचा विश्वास माझ्यावर संपादन केला. भारतीय जनता पार्टीचे नेते सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नड्डाजी असतील, केंद्रीय राष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, त्याचबरोबर अमित शहाजी असतील, या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून आज मला खऱ्या अर्थाने न्याय दिला आणि तीच संधी पाचव्यांदा मला आज मिळाली. मुरबाड मतदारसंघ हा खरं म्हणजे खूप माझ्यावर प्रेम करतोय. मनापासून विकासाला दृष्टी द्यावी हीच माझी भूमिका असते, पण काही असंतुष्ट आत्मे हे त्यांच्या स्वतःचा कुठेतरी स्वार्थ साधण्यासाठी वेगळ्या प्रकारचा विचार या टायमाला त्यांनी केला आणि भारतीय जनता पार्टीचेच काही नेते ज्यांनी मंत्रिपद भोगलं, ज्यांनी या पक्षाच्या याच्यानी मोठे झाले, त्यांनीच या विधानसभेमध्ये खुलेआमपणाने पैसे वाटप करून माझ्या विरोधात काम केलं. पण सर्वसामान्य जनतेने त्यांना लाथाडलं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या सातबारा वाजवलं त्यांचा. आणि म्हणून मी मनापासून या मतदारांचा आभार मानेल आणि आभाराबरोबर त्यांना शब्द देईल की माझी विकासाची दृष्टी ही कायम मतदारसंघावर राहील, कुठेही मी कमी पडणार नाही हा त्यांना विश्वास देतो.
पाहिलं तर 5 वेळा तुम्ही या ठिकाणी
वैयक्तिक जनतेने मागणी केलेली आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवेल. मुरबाड मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे. 5 वेळेला आमदार ज्यावेळेला झालो मी, त्या टायमाला पहिल्या आमदारकीपासून पाचव्या आमदारकीपर्यंत जनतेचा सतत मला असलेला पाठिंबा, गोरगरीब जनता ही सदैव माझ्याबरोबर राहिलेली आहे. त्यामुळं असंतुष्ट काही तयार जे झाले होते पक्षामध्ये, ज्यांनी सत्तेची पदं भोगली त्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला त्रास दिला आणि तो विधानसभेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला. पण जनतेने त्यांचे सातबारा वाजवले आणि म्हणून निश्चितपणे या जनतेचा मला मनापासून आभार मानलं पाहिजे. विकासाची दृष्टी ठेवून मला न्याय देण्याची भूमिका जनता घेत असते आणि विकासाला मी कुठंच कमी पडत नाही. तुम्ही सगळेच जण पाहत असाल की मुरबाड मतदारसंघामध्ये रस्ते असतील, पाण्याचे प्रश्न असतील, विविध व्यवस्था असतील, या सदैव मजबूत करण्यासाठी माझा प्रयत्न असतो आणि निधी आणण्यामध्ये माझा हातखंडा आहे. सगळ्यात जास्त निधी आणणारा आमदार म्हणून माझी चर्चा आहे. मुरबाड मतदारसंघाच्या जनतेचे मनपूर्वक आभार मानेल. भारतीय जनता पार्टीने मला पहिल्या फेरीतच तिकीट दिलं आणि विश्वास टाकला, त्यामुळे या विश्वासाचा तडा न जाता मी निश्चितपणे मनापासून भारतीय जनता पार्टीचा एक चांगला सहकारी म्हणून काम करत आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीने टाकलेला हा विश्वास, पाचव्यांदा मी आमदार झालोय, त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टी माझ्यावर विश्वास टाकून काम करते आणि मला काम करण्याची संधी चांगली मिळेल, त्यामध्ये कुठेही मला शंका नाही. दुसरं महत्त्वाचं की माझ्या जनतेकडून खूप मागण्या चालू आहेत की मला मंत्रिमंडळात घ्यावं, पण हा निर्णय पक्षाचा आहे आणि पक्ष त्या बाबतीमध्ये निर्णय घेईल. जनतेच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार होईल असा मला विश्वास आहे. कपिल पाटलांना घडवणाराच मी आहे. जिल्हा परिषदेपासून त्यांच्यावर उपकार आहेत माझे, ते विसरले असतील. संपूर्ण मागच्या निवडणुकी मी अंगावर घेऊन फिरत होतो, त्या टायमाला कपिल पाटलांना किसन कथोरे चांगला वाटत होता. मंत्री झाल्यावर डोक्यात हवा गेली, मग ती हवा मी काढली. खरं म्हणजे त्यांना मतदारसंघाचा, लोकसभेचा अनुभवच नाही. त्यांच्या गावात त्यांना मतं नाहीत, त्यांच्या मतदारसंघात त्यांना मतं नाहीत. भिवंडीतल्या दोन्ही मतदारसंघात सपाटून मार खाल्ला, भिवंडी ग्रामीणमध्ये पण मार खाल्ला, शापूरमध्ये तर तिसऱ्या नंबरला गेले. मुरबाड एकमेव मतदारसंघ जवळजवळ 29,000पेक्षा अधिक मताचा लीड देणारा मतदारसंघ माझा होता आणि मी तो या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळे जे असतील यांना पहिल्यांदा शब्द दिला होता, नाराजी खूप आहे, या उमेदवारावर नाराजी, पक्षावर नाही. 25,000च्या वर लीड मिळणार नाही, तो 30,000पर्यंत नेला. याचा अर्थ मुरबाड मतदारसंघाने किंवा आम्ही जर काम केलं नसतं तर त्यांना मतं मिळाली असती का? ते जर चांगले लोकांशी वागले असते तर नक्कीच त्यांना यश आलं असतं.
तुमच्या वेळेस त्यांनी काम केलं का?
माझ्या वेळेला त्यांनी काम केलं, पण मस्त पैसे वाटण्याचं काम केलं. कोणाचं? तुतारीचं. आणि त्या तुतारीला मुतारीमध्ये टाकले आम्ही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांच्याच थोबाडात मारल्यासारखं झालं असेल का मी काय केलं, पायावर दगड मारून घेतलाय. माझी पक्षाकडे मागणी करण्याची कधीही आजपर्यंत गरज लागली नाही. पक्षच माझा प्रत्येक वेळेला, मला पहिल्या फेरीतच त्यांनी उमेदवारी दिली होती, त्यावेळेला पक्षाचा विश्वास असलेलाच मी एक कार्यकर्ता आहे, त्यामुळे नक्कीच पक्ष माझा विचार करेल.
यावेळी युतीची समीकरणं वेगळी होती. 139 मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये युतीची समीकरणं वेगळी होती. बंडखोर BJP, बंडखोर शिंदे सेना आणि महाविकास आघाडी एकत्रित येऊन कुठेतरी साहेबांना थांबवण्याचा प्रयत्न करीत होते. पण साहेबांनी जो विकास केला आहे, साहेबांनी जी कामं केली आहे आणि साहेबांनी जो सर्व जातींचा ताळमेळ एकत्रित आणला आहे, सामान्य म्हणून साहेबांच्या मागे उभा राहिला, परत सामान्यांनी साहेबांना विजयाचा आशीर्वाद दिला. आणि हे सामान्य एकच अपेक्षा करीत आहेत का 5 वर्ष आमचा नेता 5 वेळा निवडून जातोय, तर यावेळी आमचा नेता निवडून गेलेला आहे आणि यावेळी आमच्या नेत्यांचा मंत्रिपदाबद्दल विचार व्हावा आणि आमचे नेते फडणवीस साहेब हे 100% साहेबांच्या बाबत मंत्रिपदासाठी विचार करणार. आमची सर्व ग्रामस्थांची, सर्व मुरबाडच्या मतदारांची एक कळकळीची विनंती आहे का आमच्या साहेबांना कुठेतरी एक वेळा मंत्रिपद द्या. फक्त आमदार असताना ते उभ्या महाराष्ट्रात आपल्या कार्याच्या ताकदीवर पोहोचतात, तर मंत्री झाल्यावर ते काय घडवून आणतील हे सर्व महाराष्ट्र पाहिल. आम्हाला आशा आहे का यावेळी आमचे साहेब हे मुख्यमंत्री होणारच.
92 सालापासून आम्ही बरोबरच आहेत. पण साहेबांचं जे विकासाचं जे धोरण आहे ती दूरदृष्टी खूप आहे, कारण साहेबांना सतत आम्ही त्यांच्याबरोबर प्रवासाला असायचो. 2002चा तुम्हाला एक किस्सा सांगायचा झाला तर पवार साहेबांकडे भाऊबीजेला गेलो होतो. तर पवार साहेबांकडे भाऊबीजेला गेलो असताना पवार साहेबांना लांबून कथोरे साहेब आणि एक आपले IAS officer होते कोकण आयुक्त म्हणून, त्यांच्याबरोबर लांबून बरेच 30-35 हजार पब्लिक असताना पवार साहेबांनी लांबून कथोरे साहेबांना पाहिलं आणि कथोरे साहेबांना सांगितलं, एका माणसाला पाठवलं का त्यांना सांगा का बोलवले म्हणून. आणि साहेबांना एवढ्या दूरदृष्टीमध्ये का पवार साहेब यांना नावात हाक मारून बोलवलं जवळ त्यांना आणि या कथोरे साहेब बसा. म्हणजे विकासाच्या ह्याच्याने सुद्धा आपण पवार साहेबांनी मार्क दिलेले आहेत, हा मी जवळून पाहिलेला कार्यकर्ता.
तुमची काय मागणी आता मंत्रिपद मिळावं?
मिळायलाच पाहिजे ना साहेब, कारण सिनियर आहेत आप्पासाहेब, हे सिनियर आहेत, त्यांना मिळायलाच पाहिजे मागणी. कारण आज किती वर्ष झाली, तर बघू आता देवेंद्र साहेब आहेत ते करतील.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.